सत्यनारायण भगवान की जय. नमस्कार मंडळी, पंडितजी वेळेवर आले आहेत. आता मी त्यांना पूजेच्या सजावटीसाठी मदत करत आहे. अर्ध्या तासात पूर्ण तयारी करून घेतली. पूजेच्या सजावटीसाठी लागणारं सर्व सामान पंडितजी घेऊन आले होते. केळीची पानं, लाइटिंग, बाहेर दरवाजाला आंब्याचं तोरण बांधलं, स्वास्तिक काढलं आणि घरामध्ये गृहप्रवेश केला. आता त्रिजलसुद्धा झोपेमधून उठली होती, पण नवीन लोक पाहून ती सुद्धा शांतच होती.
नारायण नारायण सूर्य नारायण नारायण सूर्य नारायण नारायण अग्नी नारायण नारायण राम नारायण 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 राम.
श्री सत्यनारायणची पूजा आता संपन्न झाली आहे. प्रसाद घेऊन गुरुजींना दक्षिणा दिली आणि त्यांच्यासाठी टॅक्सी बुक केली. खाली येऊन पाहिलं तर टेस्ला आली होती. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट मंडळी.